कॅनडा सरकारने एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला एक ऐतिहासिक आणि निर्णायक पाऊल उचललं. लॉरेन्स बिश्नोई टोळीला कॅनडाच्या फौजदारी संहितेअंतर्गत अधिकृतरित्या दहशतवादी संघटना म्हणून घोषित करण्यात आलंय. भारतात आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर विविध गंभीर गुन्ह्यांमध्ये सामील असलेल्या या टोळीविरोधातील ही कारवाई गंभीर स्वरूपाच्या दहशतवादी गुन्ह्यांवर नियंत्रण मिळवण्याच्या दृष्टीने एक महत्त्वाचं पाऊल मानलं जातंय. पण या निर्णयामुळे भारताला काय फायदा होणार आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय Time Maharashtra. या घोषणेची माहिती कॅनडाचे सार्वजनिक सुरक्षा मंत्री गॅरी आनंदसांगरी यांनी दिली. त्यांनी स्पष्ट शब्दांत सांगितलं की हिंसाचार, दहशतवाद, विशिष्ट समुदायांना लक्ष्य करून भयाचं वातावरण तयार करणाऱ्या संघटनांना कॅनडामध्ये स्थान नाही. बिश्नोई टोळीची कारवाई ही केवळ भारतापुरती मर्यादित नसून कॅनडामध्येही अशा अनेक गुन्ह्यांमध्ये त्यांच्या सहभागाचे पुरावे सापडलेत. त्यामुळे या संघटनेला दहशतवादी गट म्हणून घोषित करण्याची वेळ आली असं ते म्हणाले. बिश्नोई टोळीची पार्श्वभूमी पाहता तिची सुरुवात भारतातील विद्यार्थी राजकारणात झाली होती. लॉरेन्स बिश्नोईने त्याचं शिक्षण अबोहरमध्ये पूर्ण केलं आणि चंदीगडमध्ये पुढे शिक्षण घेतलं. तिथेच त्याचा ॲथलेटिक्समध्ये रस वाढला आणि त्याचवेळी छोट्या गुन्ह्यांच्या माध्यमातून त्याने गुन्हेगारी विश्वात प्रवेश केला. दोन हजार अकरा बारा दरम्यान तो विद्यार्थ्यांच्या संघटनेचा अध्यक्ष होता आणि याच काळात त्याने एका विरोधकावर गोळी झाडली होती. हळूहळू त्याने पंजाब, हरियाणा, राजस्थान आणि चंदीगडमध्ये आपले गुन्हेगारी जाळं निर्माण केलं. आज लॉरेन्स बिश्नोईवर चोवीस पेक्षा जास्त गंभीर गुन्हे दाखल आहेत. यात खून, खंडणी, शस्त्रास्त्रांची तस्करी, अंमली पदार्थांचा व्यापार, दहशतवादी कारवायांना आर्थिक पाठबळ देणे अशा गुन्ह्यांचा समावेश आहे. सध्या तो गुजरातमधील साबरमती कारागृहात बंद आहे, पण तुरुंगातूनच आपल्या गँगचं नियंत्रण चालवतोय. त्याच्याकडे सातशेहून अधिक शार्प शूटर्स आहेत आणि त्याचा नजीकचा सहकारी गोल्डी ब्रार कॅनडामधून टोळीचं नेतृत्व करतो. सिद्धू मुसेवाला यांची हत्या, जयपूरमधील सुखदेव सिंग गोगामेडी यांची हत्या, बाबा सिद्दीकी यांची हत्या तसेच सलमान खानला जीवे मारण्याची धमकी, त्याच्या घराबाहेर झालेला गोळीबार या सर्व घटनांमध्ये बिश्नोई टोळीचा स्पष्ट सहभाग आहे. या हल्ल्यांमुळे बिश्नोई टोळीची ब्रँड व्हॅल्यू वाढली असून टोळीमार्फत उकळल्या जाणाऱ्या खंडणीच्या रकमेतही वाढ झाली आहे. कॅनडामधील अधिकाऱ्यांनी असं सांगितलंय की बिश्नोई टोळीचे सदस्य विशेषतः दक्षिण आशियाई वंशाच्या व्यावसायिकांना लक्ष्य करत आहेत. अल्बर्टामध्ये एका व्यावसायिकाकडून तीन लाख साठ हजार कॅनेडियन डॉलरची खंडणी मागण्यात आली होती. ओंटारियो पोलिसांनी देखील याविरोधात अनेक तक्रारी नोंदवल्या आहेत. टोळीच्या कार्यपद्धतीबाबत बरीच माहिती अद्याप अज्ञात आहे, पण त्यांचे मोडस ऑपरेंडी अत्यंत व्यावसायिक आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर कार्यरत असल्याचं दिसते.
कॅनडामधून बी के आय म्हणजेच बब्बर खालसा इंटरनॅशनल आणि इतर खलिस्तानी गटांशी बिश्नोई गँगचे संबंध असल्याची शक्यता वर्तवली गेली आहे. ही टोळी खुल्या स्वरूपात समाजातील विशिष्ट घटकांमध्ये दहशत पसरवत आहे. त्यामुळेच त्यांना केवळ गुन्हेगारी संघटना नव्हे तर दहशतवादी संघटना म्हणून वर्गीकृत करण्यात आलंय. या निर्णयामुळे कॅनडा सरकारच्या कायद्यानुसार खालील काही गोष्टी आहेत त्या शक्य होणार आहेत. बिश्नोई टोळीच्या सदस्यांची मालमत्ता गोठवणे आणि जप्त करणे, तुरुंगात टाकणे आणि न्यायालयीन खटले चालवणे, त्यांच्या आर्थिक स्रोतांवर गंडा बसवणे, टोळीला आर्थिक किंवा इतर प्रकारे मदत करणे हा गुन्हा ठरणे, टोळीशी संबंधित कोणालाही कॅनडामध्ये प्रवेश नाकारणे. या निर्णयाचे भारतासाठी काही महत्त्वाचे फायदे होऊ शकतात. अनेक वर्षांपासून भारत सरकार बिश्नोई टोळीच्या सदस्यांच्या प्रत्यार्पणाची मागणी करत होती, पण कॅनडा सरकारकडून ठोस कृती होत नव्हती. आता या घोषणेमुळे कॅनडातील यंत्रणांना बळ मिळेल आणि भारताच्या प्रत्यार्पणाच्या मागणीलाही अधिक कायदेशीर वजन मिळेल. याशिवाय भारत कॅनडा संबंधात मागील काही काळात आलेली तणावपूर्ण परिस्थिती यामुळे सुधारण्याची शक्यता आहे. हा निर्णय कॅनडाचे नवीन पंतप्रधान मार्क कार्नी यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आलाय, ज्यामुळे भारताला गृहीत धरून न चालणाऱ्या मागील धोरणांमध्ये बदल होत असल्याचे संकेत मिळत आहेत. भारत आणि कॅनडामधील आर्थिक, सांस्कृतिक आणि राजकीय संबंधांना यामुळे नवीन दिशा मिळण्याची शक्यता आहे. लॉरेन्स बिश्नोई टोळीला दहशतवादी संघटना म्हणून घोषित केल्याने हे स्पष्ट झालं आहे की जगातील कोणतेही देश आता आंतरराष्ट्रीय गुन्हेगारीला पाठीशी घालणार नाहीत, मग ते कितीही प्रभावशाली का असेनात. कॅनडा सरकारचा हा निर्णय एक उदाहरण ठरू शकतो, जिथे मानवाधिकार, कायदा आणि सार्वजनिक सुरक्षितता या तिन्हींचा समतोल राखत कठोर पावलं उचलली जात आहेत. आता पुढे या गँग विरोधात भारत आणि कॅनडा यांच्यातील समन्वय अधिक प्रभावी होईल अशी अपेक्षा आहे. दरम्यान या निर्णयावर तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी Time Maharashtra ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.